वंचित बहुजन आघाडीचा जाहीरनामा प्रकाशित झाला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय prakash ambedkara यांनी अकोला येथे आज पत्रकार परिषद घेऊन पक्षाचा जाहीरनामा प्रकाशित केला. वंचित बहुजन आघाडीच्या जाहीरनाम्याचे वैशिष्ट्य म्हणजे आता NRC आणि CAA यांची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. ते पूर्णपणे असंविधानिक आहे. हा कायदा मुस्लिमांच्या विरोधात आहे असे दाखवले जात आहे, पण त्याचा सर्वात मोठा परिणाम हा हिंदू समाजातील जुन्या काळात ज्यांना पेंढारी म्हटले जात होते आणि आता ज्याला VJNT आप म्हणतो त्यांना मोठ्या प्रमाणात याचा फटका बसणार आहे. भारतीय जनता पक्ष इथल्या हिंदू मतदारांना फसवत असल्याचे आदरणीय आंबेडकर यांनी म्हटले आहे. NRC आणि CAA मुस्लिमांच्या विरोधात आहे, पण प्रत्यक्षात ते 20% हिंदू समाजाच्या विरोधात असल्याचेही या जाहीरनाम्यात म्हटले आहे. कंत्राटी कामगाराला 58 वर्षांपर्यंत निवृत्त करायचे नाही असा धोरणात्मक निर्णय आम्ही घेतला आहे. शेतकऱ्यांसाठी हमीभावाचा कायदा आणि हमीभावाच्या कायद्याचे कोणी उल्लंघन करेल त्याला आर्थिक शिक्षेबरोबरच गुन्हेगारी शिक्षा देखील असेल असेही जाहीरनाम्यात नमूद करण्यात आल्याचे आंबेडकर यांनी सांगितले. शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी परदेशात जातो आणि तो अर्थव्यवस्थेवर बोजा आहे असे आम्ही मानतो. शिक्षण हे खासगी करून शिक्षण महर्षींनी कैदी केले आहे. या शिक्षण धोरणाला कैदेतून मुक्तता देत शिक्षणाबाबत सरकार आणि सार्वजनिक संस्था संमिश्र भूमिका घेणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. केंद्रात शिक्षणावर फक्त 3% तरतूद आहे, राज्यात 5% तरतूद आहे. शिक्षण ही सर्वात मोठी गुंतवणूक आहे, म्हणून त्याला 9% घेऊन जाण्याचे आश्वासन आमच्या जाहीरनाम्यात असल्याचे आंबेडकर यांनी म्हटले आहे. सार्वजनिक क्षेत्र हे देशातील अर्थव्यवस्थेचा कणा आहे. सध्या सार्वजनिक क्षेत्र विकण्याची प्रक्रिया चालली आहे, तिला आम्ही थांबवणार आहोत. नवीन औद्योगिक धोरण राबवणार आहोत, ज्यामुळे शेतीपूरक उद्योगांना प्राधान्य देण्यात येईल. आम्ही सत्तेत आल्यावर कापसाचा प्रति क्विंटल भाव किमान 9,000 आणि सोयाबीनला 5 ते 6,000 भाव दिला जाईल. शेतीला औद्योगिक दर्जा मिळावा या दृष्टीने आमचा जाहीरनामा सर्वसमावेशक आहे. ओबीसींना पदोन्नतीत आरक्षण असले पाहिजे ही मागणी देखील आम्ही करत आहोत. आम्ही सरकारमध्ये आल्यावर SC, ST यांना जे आरक्षण मिळत आहे त्या संदर्भातली स्पष्ट भूमिका घेणार असल्याचेही आंबेडकर यांनी सांगितले. आमच्या विरोधात लढणारे जे उमेदवार आहेत त्यांच्या संदर्भातली माहिती आम्ही जाहीर करणार आहे. त्यावरून आपल्याला कळेल की त्या उमेदवाराचा समाज जात आम्ही का अधोरेखित केला आहे. वंचित बहुजन आघाडी लोकसभा निवडणूक जाहीरनामा समिती खालील प्रमाणे आहे. माननीय रेखाताई ठाकूर, प्रदेशाध्यक्षा, वंचित बहुजन आघाडी. माननीय डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर, प्रदेश उपाध्यक्ष. माननीय प्रियादर्शी तेलंग, प्रदेश उपाध्यक्ष. माननीय फारुख अहमद, प्रदेश उपाध्यक्ष. माननीय गोविंद दळवी, प्रदेश उपाध्यक्ष. अकोल्यात झालेल्या या पत्रकार परिषदेला वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर, सोशल मीडिया प्रमुख जितरत्न पटाईत, मिलिंद इंगळे, ॲड नरेंद्र बेलसरे, सचिन शिराळे, पराग गवई आदी उपस्थित होते.